Kolhapur म्हणजे विषय हार्ड असतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आता त्याच कोल्हापूरचा एक हार्ड विषयाबद्दल आपण बोलणार आहोत. म्हणजे आपण शाळेत असताना जास्तीत जास्त तुफानी काय करायचो तर मारा मारा किंवा झाडावर चढ असं काहीतरी. पण जर मी तुम्हाला सांगितलं की बारा तेरा वर्षाची पोरं शाळेत साप आणि नाग पकडतात तर? होय, बरोबर ऐकलं, साप आणि नाग पकडायचं प्रशिक्षण दिलं जातं कोल्हापुरातल्या या शाळेत. म्हणजे जिथं हल्ली शो ऑफच्या जगात साप पकडून व्हिडिओ टाकून स्वतःसोबत सापालाही त्रास देणारे एकीकडं आणि जिथं नीट सापांना नागांना पकडायचं प्रशिक्षण दिलं जातं ती कोल्हापूरची शाळा दुसरीकडं. चला तर मग या सगळ्यावर या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. साप नाग आपला शत्रू नसून मित्र आहे असं आपण अगदी शाळेपासून शिकत आलोय. पण हा साप किंवा नाग आपल्या आजूबाजूला दिसला की त्याला संपवायचं कसं याचाच आपण विचार करतो. म्हणजे हल्ली तुम्ही जर पाहत असाल तर सोशल मीडियावर उगाचच सर्पमित्र म्हणून वावरणारे अनेक लोक आपल्याला दिसतील, ज्यांना साप पकडायचं प्रशिक्षण असतंच असं नाही आहे आणि त्याचे परिणाम पुढे चुकीचे देखील होतात. आता नुकताच एक ताजी घटना म्हणजे मध्य प्रदेशमधील गुणा जिल्ह्यातील राघोगडमध्ये दीपक महावर नावाच्या सर्पमित्राचा मृत्यू साप चावल्यामुळे झाला. पण त्यांनी सापाला चक्क आपल्या गळाभोवती बांधलं होतं आणि मग सापानं त्यांना दंश केला आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळेच आपल्या पिढीला सापाला नागाला पकडण्याची माहिती असावी, मनातली भीती दूर जावी यासाठीच महाराष्ट्र राज्यातील एकमेव अशी शाळा आहे जिथं साप पकडायचं प्रशिक्षण दिलं जातं. Kolhapur जिल्ह्यातल्या चंदगड तालुक्यात ही एक भन्नाट शाळा आहे, Mamasaheb Lad Vidyalaya Dholgarwadi. इथं गेली कित्येक वर्ष वेगळं शिक्षण दिलं जातंय, पुस्तकातलं नव्हं तर निसर्गाशी एकरूप होण्याचं, सापांशी मैत्री करण्याचं. इथं केवळ सापांबद्दल माहिती दिली जाते का तर नाही, प्रत्यक्षात सापांना हाताळायचं कसं हे पण शिकवलं जातं. लहान वयातच या विद्यार्थ्यांना समजतं की साप म्हणजे फक्त भीती नाही तर साप म्हणजे निसर्गाचा एक महत्त्वाचा भाग. आता या शाळेचा इतिहासही तितकंच रंजक आहे बरं का. म्हणजे एकोणीसशे सहासष्ट पासून इथं सर्प जागरूकतेवर काम सुरू झालं. बाबूराव टकेकर नावाचे शिक्षक या मागचे मूळ प्रेरणास्थान आहेत, ज्यांनी शाळेत सर्प संरक्षणाचं बीज पेरलं. इथं मुलं साप पकडतात, पण फक्त इंस्टाग्राम रील्ससाठी नाही तर योग्य पद्धतीनं सुरक्षिततेसह आणि सापांचं संरक्षण करत. कोबरा, धामण, नाग काय वाटल ते, पण सगळं कसं सायंटिफिक आणि शिस्तीत. त्या बारा तेरा वर्षाच्या पोरासनी कुठला साप विषारी आहे कुठला साप विषारी नाही आहे हे बघितल्यानंतर पण कळतंय. आणि अगदी त्यांच्यासोबत ती अगदी बिंदास्त राहतात, म्हणजे आपल्यालाच बघून आश्चर्य आणि भीती वाटेल इतकं बिंदास्त. आता जर हे अकॅडमिक बाजूनं पाहिलं तर जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणजे डब्ल्यू एचच्या माहितीनुसार भारतात दरवर्षी साप चावण्याचे सुमारे पन्नास लाख प्रकरणं नोंदवली जातात. या पन्नास लाख सर्पदंशांपैकी सुमारे पंचवीस लाख लोकांच्या शरीरावर या विषाचा परिणाम होतो.
अशा वेळी सापांची, नागांची योग्य माहिती असणं, त्यांना रेस्क्यू करून त्यांचे हाल न करता त्या सापांना, नागांना जंगलात नीट सोडणं, अशा पोरांची, लोकांची अर्थात सर्पमित्रांची गरज आहे. आणि कोल्हापुरातली ही शाळा तेच करते. हल्ली साधं पालीचं पिल्लू, झुरळ बघितल्यावर घाबरणाऱ्या पोरी आणि भला मोठा साप बघितल्यानंतर भराभरांची उडणारी भांबेरी, अशात ही शाळा राज्यातील एकमेव सर्पशाळा नेहमीच चर्चेचा विषय ठरली आहे. आणि आज नागपंचमीच्या निमित्ताने ही स्टोरी आम्ही तुमच्यासमोर आणली. मग तुम्हाला आवडेल का या शाळेत साप किंवा नाग पकडायला? कमेंटमध्ये नक्की सांगा. स्टोरी कशी वाटली कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी कट टू कटला आवर्जून सबस्क्राईब करा.